हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला वांग्याची मस्त चमचमीत अशी सरभरीत भाजी बनवून दाखवणार आहे. अगदी कमी मसाल्यात चमचमीत भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर वांग्याची भाजी बनवण्यासाठी बघा इथं मी 3 ते 4 वांगी घेतलेली आहेत आणि बघा मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीची वांग्याची भाजी बनवतीये. त्यासाठी बघा वांगी मी छान अशा उभ्या आकारात कट करून घेतलेत, बघू शकताय. अगदी पातळ याच्या स्लाइस करून घेतलेले आहेत, उभ्या आकारात वांगी कट केलेत. आणि बघा पाण्यामध्ये वांगी यासाठी घातलेत कारण काय होतं, वांगी कट केली आणि असंच ठेवलं तर काय होतं, वांगी लवकर काळी पडतात. त्यामुळं पटकन वांगं कट केलं की लगेच पाण्यामध्ये घालून ठेवायचं, त्यामुळं काय होतं वांगी अजिबात काळी पडत नाहीत. तर वाटणासाठी बघा 5-7 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, अगदी थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि थोडं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सगळं बघा अजिबात पाण्याचा वापर न करता याचं सुक्कं वाटण करून घेतलंय. बघू शकताय अशा पद्धतीचं वाटण करून घेतलेलं आहे. तर बघा इथं मी खोबरं भाजून घेतलेलं नाही, कारण मी ही भाजी बघा घरगुती जे साठवणीचा काळा मसाला आहे त्यामध्ये बनवतीये, त्यामुळं मी खोबरं भाजून घेतलेलं नाही. तुमच्याकडे जर साठवणीचं काळं तिखट नसेल तर तुम्ही खोबरं थोडंसं भाजून घ्या, त्यामुळं भाजी खूप छान लागते बघा. तर बघा इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक कट करून घेतलाय, त्यासोबतच थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तर बघा भाजी बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. आता या कढईमध्ये मी छोट्या पळीने 2 ते 3 पळी इतकं तेल घातलंय. तेल छान असं गरम झालं की यामध्ये मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घातलेत. जिरे मोहरी आपल्याला छान अशी तडतडून घ्यायचेत. त्यानंतर यामध्ये बघा कढीपत्ता घालते, त्याचसोबत कट केलेला कांदासुद्धा घालणार आहे. आता आपल्याला कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा 1 ते 2 मिनिटासाठी मी कांदा हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. बघू शकता 1 ते 2 मिनिटातच आपला कांदा छान असा फ्राय होत आलेला आहे. आता यामध्ये बघा आपण जे सुक्कं वाटण करून घेतलंय ते वाटण मी यामध्ये घालते. आता वाटणसुद्धा बघा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय अगदी 1 ते 2 मिनिटातच आपलं वाटणसुद्धा छान असं फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचेत, म्हणजे तिखट घालून घ्यायचे. त्यासाठी बघा इथं मी 1 ते 1.5 चमचा इतकं आपलं साठवणीचं जे काळं तिखट असतं ते काळं तिखट घातलंय. त्याचसोबत 1 चमचा घरगुती लाल तिखट, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, त्याचसोबत अगदी एखादा चमचा इतके मी धने पावडर घातली आहे. आणि त्यासोबत बघा मी गरम मसाला घालतीये. इथं गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही घालू शकता. त्याचसोबत अर्धा चमचा इतकी मी हळदसुद्धा घातलेली आहे. आता हे सगळं बघा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे.
तर बघू शकताय सगळं वाटण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर दिसायला किती सुंदर असं दिसायला लागलेलं आहे. तर बघा हे सगळे मसाले घातल्यानंतर मी अगदी एखाद मिनिटासाठी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. वाटणाला छान असं तेल सुटलं की यामध्ये बघा आपण कट करून घेतलेली जी वांगी आहे ती वांगी मी यामध्ये घालते. इथं मी फक्त कांदा घातलाय, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही टोमॅटोसुद्धा यूज करू शकता. तर बघू शकता यामध्ये मी वांगी घातलेत. आता वांगी मी अगदी एखाद मिनिटासाठी या मसाल्यामध्ये बघा छान अशी परतून घेणार आहे. त्याचसोबत यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते आणि त्यानंतर बघा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतीये. तर इथं मी चवीपुरतं मीठ आणि त्यासोबत बघा 3 ते 4 चमचा इतकं मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतीये. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळं बघा आपली जी भाजी आहे ती छान मिळून येते आणि त्यामुळं बघा खायलासुद्धा खूप सुंदर लागते. आता याला परत बघा 1 ते 2 मिनिटासाठी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे मी असंच परतून घेते. त्यानंतर यामध्ये मी अगदी अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला बघा थोडीशी रस्सा भाजी हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. मी अगदीच सरभरीत भाजी बनवून घेणार आहे, त्यामुळं मी अगदी थोडंसं पाण्याचा वापर केला आहे. तर बघा आता पाणी घातल्यानंतर आपल्याला याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकताय भाजीला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून अगदी मीडियम गॅसवरती बघा 3 ते 4 मिनिटासाठी ही भाजी मी छान अशी शिजवून घेणार आहे. अगदी मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची, त्यामुळं काय होतं आपली जी भाजी आहे त्याला मस्त तर्री येते बघा आणि त्यासोबतच खायलासुद्धा खूप छान लागते. तर बघू शकताय 3 ते 4 मिनिटासाठी मी मीडियम गॅसवरती ही भाजी छान शिजवून घेतली आहे. बघू शकताय मस्त अशी आपल्या भाजीला तर्री आलेली आहे आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसायला लागली आहे. इथं मी सरभरीत बनवली आहे, त्यामुळं मी अगदी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. तुम्हाला अगदीच ड्राय हवी असेल तर तुम्ही आणखी 1-2 मिनिटासाठी ठेवा आणि अगदीच ड्राय करून घ्या. तर बघू शकताय किती मस्त अशी आपली वांग्याची भाजी दिसायला लागलेली आहे. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे. तुम्हाला मी ही भाजी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकता किती मस्त अशी चमचमीत, अगदी जास्त मसाल्याचा वापर न करता घरच्याच साहित्यात बघा मस्त चमचमीत वांग्याची भाजी तयार आहे. तर बघा नॉर्मली आपण बघा वांग्याचं भरीत बनवतो किंवा भरलेली वांगी बनवतो, तर अशाच पद्धतीने बघा तुम्ही सुद्धा एकदा ही वांग्याची भाजी नक्की ट्राय करून बघा. जास्त वेळ लागत नाही बनवायला, अगदी सोपी आहे आणि त्यासोबत चवीला तर अप्रतिम अशी लागते. तर ही वांग्याची भाजी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता, खायला खूप सुंदर लागते. तर बघा मस्त वांग्याची भाजी तयार आहे आणि गरम गरम आहे, त्यामुळे छान वाफा निघायला लागलेले आहेत. तर तुम्हाला आजची वांग्याच्या भाजीची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.